शिवसेना वांगणी शहर प्रमुख प्रसाद परब यांच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या वर्ष दोन हजार तेवीस पर्यावरणपूरक घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेचे पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झालाय. शिवसेना शहर शाखा वांगणी तसेच शिवसेना शहर प्रमुख प्रसाद परब यांच्या पुढाकाराने वांगणी आणि परिसरात सातत्याने विविधांगी कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात आपले योगदान देण्याची संधी वांगणीकरांना नेहमीच मिळत असते. त्याच पार्श्वभूमीवर प्रसाद परब यांच्या माध्यमातून वांगणी आणि परिसरात पर्यावरणपूरक घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धा घेण्यात आली होती. वर्ष दोन हजार तेवीस रोजी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा निकाल जाहीर केल्यानंतर पारितोषिक वितरण समारंभ काही काळ लांबला होता. नुकताच हा पारितोषिक सोहळा संपन्न झाला असून यावेळी विजेत्या तीन कलाकारांचा स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि रोख रक्कम देऊन सन्मान करण्यात आला आहे. यामध्ये कुसाजी तेजम यांना प्रथम पारितोषिकाने सन्मानित करण्यात आलं. यावेळी त्यांना रोख रक्कम पाच हजार पाचशे पंचावन्न तसेच सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यांसह विश्वास भोईर यांना तीन हजार तीनशे तेहतीस रुपये रोख रक्कम, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन द्वितीय पारितोषिक, तर तेजस शिंगे यांना रोख रक्कम दोन हजार दोनशे बावीस तसेच सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन तृतीय पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. या कलाकारांनी नैसर्गिक साहित्याचा वापर करून पर्यावरणपूरक कलाकृती सादर केली. या स्पर्धेसाठी निरीक्षक म्हणून आर्ट फ्रॉम सौल स्टुडिओचे संचालक अभय तावडे यांनी मोठी जबाबदारी पार पाडली.
गणेशोत्सव जवळ येतोय. या गणेशोत्सवामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. शिवसेना शहर शाखा वांगणी यांच्या माध्यमातून दोन हजार तेवीस या सालासाठी घरगुती मखर सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, परंतु निवडणूक काळातील आचारसंहिता आणि इतर बाबी लक्षात घेत याचं बक्षीस वितरण झालं नव्हतं. हेच बक्षीस वितरण आज संपन्न होतंय. या स्पर्धेमध्ये वांगणीमधून तीन क्रमांक काढण्यात आलेले आहेत. त्या तीन क्रमांकाचे जे मानकरी आहेत ते आपल्यासोबत आहेत. त्यांनी कशा प्रकारची सजावट केली त्यांच्याच माध्यमातून आपण जाणून घेऊयात. आपण या घरगुती मखर सजावटीमध्ये सहभाग घेतला आणि पहिला क्रमांक आपल्याला मिळालेला आहे. पारितोषिक आज तुम्ही स्वीकारलेलं आहे. काय सजावट केली होती, किती दिवसाची मेहनत होती, कशा प्रकारे तुम्ही ही संकल्पना राबवली?
ती जवळजवळ आम्ही सहा महिने मी हे करत होतो. प- ते बांबूचे असतात, त्यांनी पाईपलाईन मी घेतली ती बांबूची एल्बो वगैरे बनवून आणि त्याच्यानंतर वॉटरफॉल केला होता. बिन मोटरशिवाय ब- बिन वायर वगैरे काय वापरलं नव्हतं. आणि त्याच्यानंतर गणपती आणि आणि दुसरे काय कासव वगैरे कलटेचे बनवून त्याच्यामध्ये ते वॉटरफॉलमध्ये सोडलेले होते. आणि त्याच्यानंतर ते एक अं, बांबूचंच एक कारंजा तयार केला होता आणि त्या कारंजामधनं ते पाणी उडवत होता. ते आमचे प्रसाद परब किंवा आणि त्यांचे अधिकारी सगळे येऊन चेक केलं आणि त्याच्यानंतर मला पहिला प्रथम बक्षीस दिलं.
निश्चितच आपलं मनपूर्वक अभिनंदन. कुसाजी तेजम हे जे आहेत यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. नैसर्गिकरित्या सुरू असलेले धबधबे याचा देखावा त्यांनी तयार केला होता. यानंतर विश्वास भोईर आपल्यासोबत आहेत, त्यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्यांच्याकडून त्यांची जी सजावट होती त्याविषयी माहिती जाणून घेऊ. तुम्ही जी संकल्पना राबवली त्यामागचं तुमचं नेमकं उद्देश काय होतं आणि कशा प्रकारची सजावट केली होती?
जवळजवळ मला दीड वर दीड महिना लागलेला त्या बजरंगबली बनवायचा एक प्रयत्न केला होता. पण ब बजरंगबली बनवण्याच्या प्रयत्नाने मी असं केलं होता की पूर्ण इको फ्रेंडली पुट्टाचा बनवलेला.
नैसर्गिक साहित्य वापरून पुठ्ठ्याचा म्हणजेच कागदाचा वापर करून त्यांनी बनवलेली सजावट होती. त्यांना त्यांना द्वितीय पारितोषिक मिळालेलं आहे. द्वितीय पारितोषिक जे मिळालेलं होतं ते पारितोषिक आहे जे सजावटीमध्ये, ते देखील आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. तुम्हाला द्वितीय पारितोषिक मिळतंय, तुमचं अभिनंदन. काय सजावट केली होती, कशा प्रकारे मेहनत होती?
आमची एक महिना लागला बनवायला. आम्ही कृष्ण जन्मलेला दाखवलेला, कृष्ण पर्वत घेऊन उचलताना दाखवलेला, दही हंडी फोडताना पोरं दाखवलेली.
आकर्षक देवदेवतांचे देखावे यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. यंदाचं हे सातवं वर्ष असणार आहे. प्रसाद परब आणि शिवसेना शहर शाखा वांगणी यांच्या माध्यमातून हे जी मखर सजावट आहे त्याची स्पर्धा सातव्या वर्षात पदार्पण करते. परंतु यंदाचे जे मखर सजावटीचं जे स्वरूप आहे ते थोडेसं वेगळं असणार आहे, कारण यावर्षी जी स्पर्धा आहे ती ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. त्याबद्दलची माहिती शहर शाखेकडून जाहीर केली जाईलच आणि त्यामध्ये अनेक जे कलाकार आहेत त्यांना संधी मिळणार आहे. त्यामुळे वांगणीकरांना अशा प्रकारचं आवाहन की त्यांनी या स्पर्धेचा स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आपली कला सादर करावी.
आपण.
या दरवर्षी जी स्पर्धा आयोजित करता, यंदाचं हे सातवं वर्ष आहे, कलाकारांना काय आवाहन कराल?
शिवसेना शहर शाखा यांच्या वतीने ह्यावेळी आपण गणपती सजावट ज्या स्पर्धा आहेत त्या ऑनलाईन करण्याच्या पद्धतीत आपली तयारी चालू आहे. त्याच्यामध्ये काय होतं, वांगणी व वांगणी परिसर जास्तीत जास्त हे भाग घेतील स्पर्धक. त्याच्यानंतर विषय असा की गेल्या प्रत्येक वेळी म्हणजे जे सात वर्ष झाले ना, सात वर्ष पहिल्या वर्षापासून सहाव्या वर्षापासून स्पर्धक वाढतच गेले. मग आम्ही असं ठरवलं की बाबा ऑनलाईन जर केलं आपण तर ऑनलाईन जर केल्याने वांगणी आणि वांगणी परिसर म्हणजे आजूबाजूची गावं पण त्याच्यामध्ये ऑनलाईनमध्ये स्पर्धक भाग घेतील.
स्पर्धकांना काय आवाहन कराल?
स्पर्धकांना आव्हान आहे की बाबा तुम्ही हे स्पर्धेमध्ये भाग घ्या, वेगवेगळ्या कला तुमच्या दाखवा, या सगळ्या गोष्टी फ्रेंडली आपलं झालं पाहिजे.
जास्तीत जास्त संख्येने कलाकारांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा अशा प्रकारचं आवाहन शिवसेना शाखेतर्फे करण्यात येत आहे.
Like, comment, share and subscribe.